मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये प्रोटीन अर्थात प्रथिनांच्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामध्ये प्रामुख्यानं प्रोटीन्स कशामध्ये जास्त असतात, प्रोटीनचं आपल्या शरीरासाठी काय काम आहे याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती घेणार आहोत. सगळ्यात सुरुवातीला पाहूया प्रोटीन कुठल्या कुठल्या पदार्थामध्ये जास्त असतात. सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर तिथं सोयाबीन हा एक महत्त्वाचा पदार्थ आहे ज्यामध्ये प्रोटीन भरपूर असतात. ज्यानंतर शेंगदाणे आहेत, त्याच्यानंतर सर्व प्रकारच्या डाळीमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रोटीन्स असतात. नंतर बीन्स, वाटाण्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतात. कठीण कवचाची फळं असतात ज्यामध्ये प्रामुख्यानं अक्रोड असेल किंवा खोबरं असेल, यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतात. चीज, पनीर जे दुधापासून आपण बनवतो, अंडी आहेत, त्याच्यानंतर मांस आहे लाल रंगाचं, खास करून दुधाचे सगळेच पदार्थ, दूध आणि मासे या सगळ्या पदार्थांच्यामधून आपल्या आहारातून आपल्याला प्रोटीन पुरेशा प्रमाणामध्ये मिळत असतं. त्यामुळं आहारामधून जर या पदार्थाच्यामधून आपण प्रोटीन घेतलं तर आपल्याला ते फायदेशीर ठरतं. त्यामुळं आपल्याला बाहेरून प्रोटीनची पावडर घेण्याची गरज लागणार नाही. आता पाहूया प्रोटीनचं नेमकं आपल्या शरीरामध्ये काय काम आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या शरीराची वाढ घडवून आणण्यासाठी प्रोटीन महत्त्वाची भूमिका निभावत असतं. शरीरामध्ये ॲसिड आणि बेस म्हणजे अर्थात आम्ल आणि आम्लारीचा जो समतोल आहे तो राखण्याच्यासाठी महत्त्वाची भूमिका प्रोटीनच निभावत असतं. आम्ल आणि आम्लारीचा समतोल राखणं हे आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. यासोबतच आपल्याला कुठं जखम झाली, आपल्या शरीरामध्ये कुठं मोडतोड झाली तर ती लवकर भरून यावी, त्यामध्ये लवकर चांगले बदल व्हावेत यासाठी प्रथिनं अर्थात प्रोटीन खूप महत्त्वाची भूमिका निभावत असतात. त्यामुळे लक्षात ठेवा, प्रोटीन हे आपल्या शरीराच्या वाढीसाठी. बऱ्याचदा आपण आजारातून उठतो, आजारामुळं आपल्या शरीराची बरीच हानी झालेली असते आणि ती हानी, ती झीज भरून काढण्याच्यासाठी प्रोटीन आपल्याला मदत करत असतात. त्यानंतर आपल्या शरीरामध्ये प्रतिकारशक्ती असते आणि ती प्रतिकारशक्ती आपल्याला वेगवेगळ्या आजारापासून दूर ठेवण्यासाठी मदत करत असते. त्यामुळं आजार किंवा कुठल्याही प्रकारच्या संसर्गाच्या विरोधात, इन्फेक्शनच्या विरोधात लढण्याच्यासाठी अँटीबॉडीजची गरज असते आणि ते अँटीबॉडीजसुद्धा प्रोटीनच्या मधूनच बनलेले असतात. त्यामुळं प्रोटीन हे प्रतिकारशक्तीच्यासाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. नंतर शरीरामध्ये वेगवेगळ्या द्रवांचा समतोल अर्थात फ्लुइड बॅलन्स किंवा वॉटर बॅलन्स समतोल करायचं काम सुद्धा या ठिकाणी प्रोटीनच करत असतात. आणि जर समजा प्रोटीन कमी झाले तर अशा प्रकारे सूज अंगावरती, पायावरती, चेहऱ्यावरती येऊ शकते. आपल्या शरीरामध्ये असणारे एन्झाईम्स किंवा हॉर्मोन्स, ज्याला संप्रेरक म्हणतो, हे संप्रेरक आणि एन्झाईम बनवण्याच्यासाठी सुद्धा प्रोटीन महत्त्वाची भूमिका निभावत असतात. आणि हे एन्झाईम्स आणि संप्रेरक आपल्या शरीरामध्ये महत्त्वाची भूमिका निभावत असतात. खास करून शरीराचे वेगवेगळे अवयव का चांगले काम करावे, वेगवेगळ्या ग्रंथीची कामं व्यवस्थित व्हावीत म्हणून प्रोटीन महत्त्वाची भूमिका निभावत असतात. आता पाहूयात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जास्तीचं प्रोटीन कुणाला लागतं? त्यामध्ये प्रामुख्यानं वाढीतल्या वयाची मुलं, गरोदर माता, त्यासोबतच स्तनदा माता, ज्या माता आपल्या बाळाला अंगावरचं दूध पाजतात त्यांच्यासाठी प्रोटीन अत्यंत महत्त्वाचं असतं, किंबहुना प्रोटीनच्या शिवाय त्यांना पुरेसं दूधसुद्धा येत नाही. त्यानंतर जे खेळ खेळतात, ॲथलेट्स असतील किंवा खेळांच्यामध्ये भाग घेतात, नियमित व्यायाम करतात, शारीरिक हालचाल ज्यांची भरपूर आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा प्रोटीन इतरांच्यापेक्षा जास्तीचं लागतं. नुकतंच जन्मलेलं बाळ जे आता वेगानं वाढायला लागलेलं आहे, त्याच्या शरीराच्या आणि बुद्धीच्या वाढीच्यासाठी प्रोटीन महत्त्वाची भूमिका निभावत असतं. सगळ्यात शेवटचं, ज्या लोकांचं ऑपरेशन झालेलं आहे, ज्या लोकांना काही संसर्ग किंवा इन्फेक्शन झालेलं आहे किंवा अजून काही खूप मोठा आजार झाला आहे, तर अशा वेळेला सुद्धा झालेली झीज भरून काढण्याच्यासाठी प्रोटीन खूप महत्त्वाचं असतं. तर मित्र हो, आपण ह्या व्हिडिओमध्ये प्रोटीनच्याबद्दल अत्यंत चांगली आणि महत्त्वपूर्ण माहिती बघितली, ज्यामध्ये प्रोटीन कशा कशामधून मिळतं, कुणाकुणाला प्रोटीनची जास्त गरज असते आणि प्रोटीनचं नेमकं शरीरामध्ये काय काम असतं. हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा आणि अशाच प्रकारचे आरोग्यविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी HEALTH MARATHI हे चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा आणि निरोगी राहा. धन्यवाद.